Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिवा येथे चालू असलेल्या मनसेचे विभाग अध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या आमरण उपोषणाला ऑल इंडिया पॅन्थर सेना आणि समाजसेवक अमोल केंद्रे, धडाकेबाज प्रतिष्ठान यांच्या वतीने जाहीर पाठिंब्याचे निवेदन देण्यात आले. हा लढा यशस्वी होईपर्यंत चालू ठेवणार. दिव्यातील नागरिकांचा रोष लक्षात घेऊन मनसेचे प्रकाश पाटील यांनी जनतेच्या हितासाठी हा संघर्षाचा लढा उभा केला आहे, असे उपोषणकर्ते प्रकाश पाटील यांनी सांगितले. उपस्थितीमध्ये समाजसेवक अमोल केंद्रे, धडाकेबाज युवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप जाधव, ऑल इंडिया पॅन्थर सेना दिवा शहर अध्यक्ष प्रफुल्ल तांबे, समाजसेविका अश्विनी केंद्रे, सरला गायकर आदी लोक उपस्थित होते. बहुजनांचा बुलंद आवाज Maharashtra Nama. अशीच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईबर करा. संपादक संदीप जाधव.
Maharashtra Nama news channel सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत दिवा शहरामध्ये. मनसेचे पाटील साहेब यांनी दिव्यातील जनतेसाठी जो तीव्र लढा उभा केलेला आहे पाण्यासाठी, त्यांच्यावर आपण बोलणार आहोत. काय सांगाल, आज चौथा दिवस आहे, कोणी अधिकारी तुम्हाला भेटायला आले?
अधिकारी इथले जे दिवा प्रभाग समितीचे जे स्वतः पाणी विकतात, जे भ्रष्ट अधिकारी आहेत, टँकर माफियांकडनं हप्ते वगैरे घेतात, ते स्वतःच भेटायला आले होते. तर त्यांच्याकडनं काय माझी अपेक्षा नाही चोरांकडनं. अपेक्षा आहे मला ठाणे महापालिकेचे आयुक्त ते जेव्हा येतील त्यांनी फक्त माझ्या दोन प्रश्नांची उत्तरं द्यावा आणि ते जर माझ्या मनाला समाधानकारक असतील तर मी त्यांना उपोषण सोडायला तयार आहे.
अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आले होते?
उपोषण मागे घ्या, आमचं 90% काम झालेलं आहे, 10% बाकी आहे. पण यांचं 90% काम झालं तर दिव्यातल्या 100% लोकांना पाणी विकत का घ्यावं लागतं?
आपल्या बरोबर आहेत समाजसेवक अमोल केंद्रे यांनी सुद्धा त्यांना जाहीर पाठिंब्याचं लेटर दिलेलं आहे. त्यांच्या संवाद काय सांगाल तर तुम्ही जाहीर पाठिंबा दिला?
हा कुठला राजकीय लढा नाहीये. कुठलाही राजकीय पक्षाचा व्यक्ती असो किंवा कार्यकर्ता असतो, त्यांना पाणीही त्यांना लागतंच. आज जरी दिवा महोत्सव ते चालू असेल तर तिथंही पाणी पिल्याशिवाय माणसं त्या महोत्सवामध्ये जाऊ शकत नाही असं नाहीये. त्यांनाही पाणी पिवावंच लागणार आणि प्रत्येक दिवावासींना पाण्याची गरज आहे. आणि हा पाणी प्रश्न आजचा नाहीये. गेली मला वाटतं ठाणे महानगरपालिका 37 वर्ष झालं या दिव्यामध्ये आहे, सामील आहे दिवा, परंतु अजूनही जर पाणी प्रश्न सुटत नसेल तर ही खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. आज एवढ्या मोठ्या एखादी सत्ता आहे, सर्व काही आहे, पण लोकांकडे, सामान्य जनतेकडे यांना पाहायलाही वेळ नाही असं समजावं लागेल. आज प्रकाश पाटील जरी हे मनसेचे असले तरी हे फक्त मनसे यांच्याच उपोषण सक्सेस होणार, जनतेच्या आशीर्वाद होणारच आहे आणि सर्व जनतेलाच पाणी मिळणार आहे. हे ते काय एकटे त्यांना पाणी पिणार नाही, त्यांच्या घरी विहीर आहे, आणि त्या विहिरीचं पाणी आजपर्यंत ते पिऊनच जगलेत. परंतु हे उपोषण जे आहे सामान्य जनतेसाठी उपोषण आहे. त्यामुळे समस्त दिवा शहरातील सर्व नागरिकांनी, जे समाज संस्था असतील, मंडळे असतील किंवा जे राजकीय पक्ष असतील, फक्त मनसेचा झेंडा लावला आणि मनसे झेंडा खाली उपोषण करतायत म्हणून तुम्ही असा दुजाभाव करू नका. आंदोलन कुठलंही असो, उपोषण कुठलंही असो, कुठल्याही पक्षाचं असो, एक प्रामाणिक कार्यकर्ता किंवा प्रामाणिक पक्ष आपल्या दिवा शहराचा पक्ष आहे, इथलीच आपण कार्यकर्ते आहोत, इथले माणुसकी धर्म निभावून आपण सर्वांनी इथं या उपोषणात पाठिंबा द्यायला हवा. आणि जे जे सत्तेमध्ये असतील त्यांनी प्रकाश पाटील यांची तात्काळ दखल घ्यावी. आयुक्त साहेब असतील किंवा मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, सर्वांना विनंती करतो की सर्वांनी मोठ्या संख्येने इथं सहभाग इथं या आणि यांचं उपोषण तात्काळ सोडवा आणि दिवावासींना पाणी द्या.
आपल्या बरोबर होते ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दिवा शहराध्यक्ष, यांनी सुद्धा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. काय सांगायचं पाठिंबा दिला आपण?
सन्माननीय श्री भाई सन्माननीय श्री प्रकाश पाटील साहेब यांचं 24 डिसेंबर पासून जे अमर उपोषण आहे, तो पाण्यासाठी या दिवावासियांना जो आम्हाला त्रास होतोय, तो टँकर माफिया असतील किंवा इतर, ही पूर्णत्व जबाबदारी ठाणा महानगरपालिकेची आहे आणि पालिका ह्या जबाबदारीपासून खूप लांबच चालले. कारण इथल्या पाणी माफियांना जर पाणी मिळत असेल तर दिव्यातील जनतेला का पाणी मिळत नाही? वाढत्या लोकसंख्येचा विचार करून प्रभाग समितीने किंवा ठाणा महानगरपालिकेने त्यावरती उपाययोजना करावी. तसेच त्यांना लवकरात दिवावासियांना न्याय मिळेल ही भूमिका इथल्या सत्ताधारी सत्तेमध्ये असलेल्यांनी घ्यावी, मुख्यमंत्री साहेबांनी घ्यावी, उपमुख्यमंत्री साहेबांनी देखील घ्यावी आणि महानगरपालिकेचे आयुक्त त्यांनी यामध्ये पहिला पुढाकार घ्यावा आणि हे उपोषण लवकरात लवकर इथपर्यंत थांबून जाईल याची काळजीही घ्यावी. त्यांच्याही तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, कारण हा सामाजिक लढा नाहीये तर हा सर्वसामान्य जनतेसाठी केलेला एक एक आंदोलन आहे. हे उपोषण, अमर उपोषण म्हणजे एक प्रकारचं आंदोलन असतं. या व्यवस्थेच्या विरुद्ध लढण्याची एक ताकद असते आणि ही जनसामान्य आणि जनता त्यांना देईल आणि हे उपोषण सक्सेस होईल अशी मी आशा बाळगतो. इथं सन्मान तसेच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार साहेब, तसेच जिल्हा अध्यक्ष संदीपभाई जाधव, मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा शहराध्यक्ष प्रफुल्ल तांबे, आम्ही इथे जाहीर पाठिंबा देतो आणि लवकरच लवकर दिवावासीला न्याय मिळेल अशी अपेक्षा हे बाळगतो. जय भीम, जय शिवराय.
काय सांगाल आपण पाठिंबा दिला?
मी एक गोष्ट सांगेल, दिवामध्ये पाणी हे विकत घ्यावं लागतं, पण हे पाणी येतो कुठून? जे पाणी विकत घ्यावं लागतं ते तर कुठून येत असेल, त्यांना कोणीतरी पुरवत असणार. त्या पाणीला टँकर माफियांना पाणी मिळतं, त्यांना पाणी भेटतं, पक्षधारी पाणी पितात, विरोधक पाणी पितात, सगळेच पाणी पितात. मग त्यासाठी ही मूलभूत गरज जी आहे त्यासाठी उपोषण करावं लागतं. ह्या सत्ताधाऱ्यांना लाज वाटली पाहिजे की ह्या गोष्टीसाठी एखादा व्यक्ती आमरण उपोषणासाठी बसलेला आहे.
समोर तुमच्या कार्यालय आहेत, येऊन पाठिंबा द्यायला पाहिजे. आज दिवा महोत्सव चालू आहे, दिवा महोत्सव हजारोची पब्लिक तिकडे संख्येने भरलेली आहे, पण एखादा व्यक्ती जर आपल्या जीवाची पर्वा न करता पाण्यासाठी उपोषणाला बसला आहे तर कमीत कमी इकडे येऊन एक भेट देऊन पुढे जावी, माझी ही नागरिकांना विनंती आहे. आणि ज्या ठिकाणी पाणी येतं त्याची आयुक्तांनी चौकशी करायला पाहिजे की त्या टँकर माफियांना पाणी येतो कुठून? मग तिथपर्यंत जर पाणी येत असेल मग दिव्यापर्यंत पाणी काय येत नाही? दिव्यापर्यंत गाड्या येतात पाण्याच्या, मग पाण्याची पाईपलाईन काय येऊ शकत नाही? मग त्याची कुठेतरी आयुक्तांनी दखल घेऊन या उपोषणामध्ये लक्ष घालावं आणि ह्यांचं उपोषण ते सोडवावं आणि दिव्यावासियांना न्याय द्यावा.
तुमचा थेट आरोप पालिका आणि नगरसेवकांवरती आहे का?
100% त्यांच्यावरच आरोप आहे, कारण त्यांच्या अंडरच हे काम केलं जातं. दिवा प्रभाग समिती आणि महानगरपालिका आपल्याला लाभलेली आहे, त्या अंतर्गत सगळी कामं होतात, पण ते कुठे दिव्यापर्यंत पोहोचत नाही, कुठे मुंब्रा कलव्याला अडकते का कुठे अडकते समजत नाही, दिव्यापर्यंत पोहोचतच नाहीये. त्यामुळे वेळोवेळी प्रत्येक जणांना आमरण उपोषण करावं लागतंय. आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी, आपले अधिकार मागण्यासाठी आमरण उपोषणासाठी बसावं लागतंय. हे दुर्दैवी आहे.
हा टक्केवारीचा विषय वाटतो का?
100% वाटतो टक्केवारीचा विषय. त्यामुळे टँकरवाल्यांना पाणी मिळतंय पण सामान्य जनतेला पाणी मिळत नाहीये.
काय सांगाल, आपण आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलाय?
कारण की आज जर बघायला गेलं तर पाणी ही माणसाची मूलभूत गरज आहे. आज कुठेही गेलात म्हणजे कुठल्याच ठिकाणी पाणी हे विकत घ्यावं नाही लागत, पण दिवा हे जंक्शन असून दिव्यामध्ये पाणी विकत घ्यावं लागतं. आणि त्यासाठीच प्रकाश पाटील दादा यांचा 4 दिवसापासून उपोषणामध्ये त्यांनी स्वतःच्या जीवाची मरणाची पर्वा न करता त्या लोकांच्या हितासाठी बाबा सर्वांना पाणी भेटावं आणि त्याच पाणी दिव्यामध्ये विकत घ्यावं लागतं. तर त्यांच्या आणि आमच्या सर्वांचीच अशी मागणी आहे की पाण्याचे जे काय जो त्रास होतो लोकांना तो लवकरात लवकर त्याचा काहीतरी विचार करून ते सोडवावा. आणि कारण की प्रकाश पाटील दादा यांचा चौथा दिवस उपोषणाचा आहे, तर त्यांच्याही जीवाची पर्वा करावी. आणि आम्ही अशी कळकळीची विनंती करतो की आम्ही सर्व त्यांना पाठिंबा देतो, कारण की पाणी ही सर्वांचीच गरज आहे आणि ह्याचा विचार लवकरात लवकर आयुक्तांनी करावा ही नम्र विनंती.